नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि बाहेरील राज्यातील हैद्राबाद आणि चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे तीनशे पन्नास वाहनांमधून चार हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी दोन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त तीन हजार आठशे एक्कावन्न रुपये आणि सरासरी तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच हैद्राबाद येथे आज पस्तीस प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये काही लॉटला चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर सुपर साईज कांदे चार हजार चारशे रुपयांपासून चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला तीन हजार नऊशे रुपयांपासून चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांद्याला तीन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. गोल्टा कांदा तीन हजार रुपयांपासून तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोल्टी कांद्याला दोन हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत हैद्राबाद येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. आणि चेन्नई येथे आज जुन्या कांद्याच्या तीस गाड्या आणि नवीन कांद्याच्या वीस गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. जुन्या कांद्यामध्ये गोल्टी कांद्याला दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा तीन हजार रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे चार हजार रुपयांपासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला चार हजार दोनशे रुपयांपासून चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. फुलबिग साईज कांदे चार हजार चारशे रुपयांपासून चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार सहाशे रुपयांपासून चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. आणि नवीन कांद्याला तीन हजार रुपयांपासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.